नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतीबद्दल संपूर्ण माहिती आपल्या या यूट्यूब चॅनलवर मिळेल. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक आलेले बाराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. या ठिकाणी किमान दर भेटलेले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक आलेले सातशे वीस क्विंटली वी वीस क्विंटलची. या ठिकाणी किमान दर भेटलेले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर भेटलेले आहे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला, जात आहे लोकल, आवक आलेले चौतीस क्विंटलची. या ठिकाणी किमान आणि कमाल दरही सात हजार रुपये भेटलेला आहे. यापुढील बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेले एकशे तेवीस क्विंटलची. किमान दर भेटलेले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. यापुढील बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले सतराशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार सातशे पन्नास रुपये. हे होते शेतकरी मित्रांनो आजचे काप चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर भेटूया भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.